नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. होलिका दहन, ज्यालाच आपण होळी असं देखील म्हणतो, तर ही भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाची आणि पवित्र परंपरा, जी रंगांचा सण रंगपंचमी किंवा आपण त्याला धुलिवंदन असं देखील म्हणतो, तर त्याच्या आदल्या दिवशी आपण हा होळी हा सण साजरा करतो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे आणि भारतीय धर्मात धर्म, सत्य आणि न्यायाचे महत्त्व प्रतिबिंबित करतो. होलिका दहनाची परंपरा प्रामुख्याने राक्षसांचा नाश करण्यासाठी आणि भूत आणि आत्म्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी साजरा केला जातो. तर यंदा म्हणजे 2026मध्ये आपण होळी हा सण 2 मार्च रोजी साजरा करणार आहोत, कारण पौर्णिमा तिथी ही 2 मार्च रोजी संध्याकाळी 5:56 सुरू होणार आहे आणि 3 मार्च रोजी सायंकाळी 5:08 ही पौर्णिमा संपणार आहे आणि त्यामुळं 2 मार्च रोजी होळिका दहन करणं योग्य ठरणार आहे. शास्त्रानुसार प्रदोषाच्या वेळी ज्या दिवशी पौर्णिमा येते तर त्या दिवशी होलिकाचं दहन केलं जातं. जरी आपण 2 मार्चला होळी हा सण साजरा करणार असू तरी देखील या होळीच्या आधी आपल्याला काही अत्यंत पवित्र अशा वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहेत. जरी होळीची पूजा करणं आपल्याला शक्य झालं नाही तरी देखील या ज्या काही मी वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्या वस्तू घरी आणल्यानं तुमच्या घरावरती जी काही संकटं असतील, विघ्न असतील तर ती दूर होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट होणार आहे. सुख समृद्धी संपन्नता पैसा घरामध्ये येणार आहे आणि आपल्या घरामध्ये जी काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे. आता या होळीच्या अगोदर आपल्या कोणत्या वस्तू खरेदी करून घरी आणायच्या आहेत याविषयीची माहिती तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या आधी या काही वस्तू घरात आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, भाग्य उजळतं. आता या कोणत्या वस्तू आहेत तर त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे पिवळ्या रंगाचं कापड किंवा हळकुंड. वास्तुशास्त्रानुसार हळदीला अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच हळदीला शुभ कार्याचं आणि लक्ष्मी नारायणाचं प्रतीक देखील मानलं जातं. आणि हिंदू मान्यतेनुसार पिवळा रंग हा धनसंपत्तीला आकर्षित करणारा रंग मानला जातो. जर तुम्ही होळीच्या अगोदर 5, 7 किंवा 11 लेकूरवाळी हळकुंड आणली आणि जे पिवळं कापड खरेदी करून आणलेलं आहे म्हणजे नवीन वस्त्र, तर त्यामध्ये बांधून तुम्ही ज्या ठिकाणी देवघर आहे किंवा ज्या ठिकाणी तुमच्या घरातील धन ठेवता किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती जरी तुम्ही हे बांधलं तरी देखील माता लक्ष्मीचा तुमच्या घरावर कृपा राहणार आहे आणि घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चांदीच्या कासवाला स्थिरता आणि आर्थिक वृद्धीचं संकेत मानलं जातं.
आणि त्यामुळंच होळीच्या अगोदर हा चांदीचा कासव खरेदी करून घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. कासव घरात आणून तो उत्तर दिशेला ठेवावा, यामुळं घरात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, तसेच घरात धनसंपत्तीचं आगमन होतं. जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर असेल किंवा घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल किंवा तुमचं कोणतंही काम नीट होत नसेल, कामामध्ये सतत अडचणी येत असतील, तर श्रीधन यंत्र देवघरामध्ये आणून ठेवायचं आहे या होळीच्या अगोदरच. ही यंत्र तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी जरी आणलं तरी देखील चालेल. देवघरात आणून ठेवून त्याची विधिवत पूजा सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ते घरामध्ये लावू शकता. यंत्राला लावत असताना घराच्या उत्तर दिशेला लावावं. असं केल्यानं सर्व समस्या अडचणी दूर होतात आणि जरी उत्तर दिशेला लावणं शक्य होत नसेल तरी तुम्ही देवघरात ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की घरामध्ये लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पांची प्रतिमा ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. मग प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल तर यासाठीच तुम्हाला होळीच्या आधी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे आणि विधिवत पूजा करून तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची जर मूर्ती किंवा प्रतिमा आणून तुम्ही देवघरात या होळीच्या अगोदर जर स्थापन केली तर गणपती बाप्पांची आणि लक्ष्मी मातेची सदैव कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर राहते आणि मनातील सर्व इच्छा मनोकामना देखील हे गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता पूर्ण करते. आता तुम्हाला मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्यापैकी तुम्हाला ज्या शक्य होतील तर त्या वस्तू तुम्हाला खरेदी करून घरी आणायच्या आहेत. त्यापैकी एक जरी वस्तू आणली तरी देखील चालेल, कारण ह्या ज्या मी वस्तू सांगत आहे तर त्या अत्यंत शुभ आणि पवित्र वस्तू आहेत. त्यामुळे सर्वच गोष्टी आणाव्यात असं काही नाही. तुम्हाला एक शक्य झाली एक, दोन शक्य झाल्या दोन, तीन, तुम्ही तुमच्या इच्छाप्रमाणे आणि तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्या घेऊन यायच्या आहेत. त्याचबरोबर जरी तुम्हाला चांदीचं कासव आणणं जरी शक्य झालं नाही तर देखील तुम्ही चांदीचं एखादं नाणं किंवा चांदीचा हत्ती जरी घरामध्ये आणला तरी देखील ते अत्यंत शुभ आहे, कारण चांदीमध्ये लक्ष्मी माता निवास करत असते आणि त्यामुळे तुम्हाला ह्या चांदीपैकी कोणतीही वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. जर तुम्ही चांदीचं नाणं आणलं तर तुमच्या देवघरात ठेवून त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. यामुळं घरामध्ये सुख समृद्धी येते आणि घरामध्ये लक्ष्मी माता निवास करते. या चांदीमध्येच तुम्ही चांदीची अंगठी किंवा पायातलं पैंजण देखील या होळीच्या अगोदर खरेदी करू शकता. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण लावल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते आणि होळीच्या सणापूर्वी तुम्हाला हे घराच्या मुख्य दरवाजावरती तोरण लावायचं आहे. यामुळं घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. कासवाला एक दिव्य रूप मानलं जातं आणि त्यामुळे होळीच्या अगोदर तुम्हाला कासव घेऊन यायचं आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं चांदीचं कासव, परंतु तुम्हाला जर चांदीचं कासव जर शक्य झालं नाही तर तुम्ही कोणत्याही धातूचा आणू शकता. परंतु हे कासव खरेदी करत असताना या कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र हे कासवाच्या पाठीवर बनवून घ्यायचं आहे आणि असं हे आपल्याला कासव खरेदी करायचं आहे. स्वस्तिक हे शुभ आणि मंगलतेचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे होळीच्या आधी जर तुम्ही हे स्वस्तिक घरी घेऊन आला आणि आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरती लावायचा आहे आणि त्याच्यासोबतच एक गणपती बाप्पांची छोटीशी प्रतिमा किंवा मूर्ती देखील लावायची आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि आपल्या घरावर, कुटुंबावर कोणतंही विघ्न येऊ नये म्हणून हे शुभ आणि मंगलतेचं प्रतीक स्वस्तिक आणि त्याच्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या दरवाजावर लावायची आहे. यामुळे आपल्या घरात शुभ आणि आनंदाचं तसेच सकारात्मक वातावरण राहतं आणि त्याचसोबत स्वस्तिकच्या चिन्हामध्ये स्वयं माता लक्ष्मी वास्तव्य करत असते. तसेच आपला मुख्य दरवाजा हा सुंदर आणि स्वच्छ असावा, कारण या दरवाजामधून सर्व शुभ गोष्टी आपल्या घरात प्रवेश करत असतात. त्याचबरोबर या होळीच्या अगोदर आपल्याला अजून एक वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे, ती म्हणजे जलपात्र. आता जलपात्र घेत असताना तुम्ही कोणत्याही धातूचं घेऊ शकता, जसं की तांब्याचं असेल, पितळ्याचं असेल किंवा स्टीलचं जरी असेल तरी देखील चालेल. फक्त आपल्याला यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. हे जलपात्र पाण्याने भरून आपल्याला उत्तर दिशेकडे ठेवायचं आहे आणि त्यातील पाणी आपल्याला रोज बदलत राहायचं आहे. उत्तर दिशेचे तत्व हे जल आहे. जर आपण हे असे जलपात्र हे उत्तर दिशेस ठेवले तर आपल्या घराची आर्थिक प्रगती होत जाते. तसेच आपल्या घरात ईशान्य दिशेला पळणारे घोडे यांचं चित्र अवश्य लावायचं आहे. या चित्रात कमीत कमी 7 घोडे नक्की असावेत आणि त्यांचा रंग लाल किंवा काळा असावा. असे पळणारे घोडे जर आपल्या ईशान्य दिशेला लावले घरामध्ये तर धन आगमनाचे अनेक स्तोत्र निर्माण होतात आणि आपली आर्थिक समस्या आहे तर ती कमी होते. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे पिरॅमिड. यामध्ये धन आकर्षित करण्याची ताकद असते आणि त्यामुळे आपल्याला घरात धन जास्त प्रमाणात यावे असं जर वाटत असेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण जास्त वेळ घालवतो तर त्या ठिकाणी हे पिरॅमिड ठेवावं. आता या मी तुम्हाला काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुम्हाला ज्या शक्य होतील तर त्या वस्तू खरेदी करून तुम्हाला या होळीच्या अगोदर घरी आणायचं आहे. यासोबतच तुम्हाला तुळशीचं एक रोप देखील खरेदी करून आणायचं आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. आता तुम्हाला मी ज्या काही चांदीच्या वस्तू सांगितलेल्या आहेत किंवा इतर ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या काही कारणास्तव जरी शक्य होत नसतील तरी देखील तुम्ही तुळशीचं रोप आणून आपल्या अंगणामध्ये, आपल्या तुळशी वृंदावनामध्ये अवश्य लावायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहील आणि घराची भरभराट होईल. आता ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या काही जास्त अशा महाग वस्तू नाहीत, त्यामुळे तुम्हाला त्या वस्तू घेणं शक्य होईल. आणि मी ज्या वस्तू सांगितल्या त्या सर्वच वस्तू खरेदी कराव्यात असं काही नाही. तुम्हाला जी वस्तू शक्य होईल तर ती वस्तू तुम्हाला खरेदी करून या होळीच्या अगोदर आपल्या घरी आणायची आहे, जेणेकरून आपल्यावरची सर्व संकट अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता पैसा लक्ष्मी नांदावील आणि आपल्या घराची भरभराट होईल. यासाठीच या होळीच्या अगोदर या वस्तू खरेदी करून आणायचं आहे. आणि काही शक्य होत नसेल तरी देखील आपल्या दरवाजावरती जे मी स्वस्तिकचं चिन्ह सांगितलेलं आहे, ज्यामध्ये माता लक्ष्मी निवास करत असते, गणपती बाप्पांचं चित्र, एखादं तोरण किंवा तुळशीचं रोप तर तुम्ही आपल्या होळीच्या अगोदर घरी आणून लावायचं आहे, ठेवायचे आहेत. अतिशय साध्या सोप्या वस्तू आहेत परंतु अत्यंत प्रभावी वस्तू आहेत. आणि या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या प्रत्येक वस्तूमध्ये माता लक्ष्मी वास करते आणि त्यामुळं तुमच्या घरावरती कोणतेही संकट येणार नाही. तर अशा प्रकारे आज आपण होळीची पूजा केली नाही तरी देखील चालेल, पण होळी येण्या अगोदरच आपल्याला कोणत्या वस्तू घरी खरेदी करून आणायच्या आहेत जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील, याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.